श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1669 भागाचं मी पठण करीत आहे. आज कार्तिक कृष्ण चतुर्थी, मंगळवार, दिनांक 19 नोव्हेंबर 2024. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई बैठक क्रमांक 160, दिनांक 15/5/1993, दिनांक 9/3/1993 रोजी पुणे येथील श्री सद्गुरू सत्संग मंडळाच्या 96व्या बैठकीस प्रत्यक्ष हजर राहून परमपूज्य सद्गुरूंनी दिलेल्या अनुग्रह आशीर्वादाचं मी पठण करीत आहे. या आशीर्वादाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, महापुरुषांचा जन्म आणि महापुरुषांचे जन्म झाले की त्यांच्या कार्याचा पुढचा भाग ते आचरणात आणायला सुरुवात करतात. अशी ही मोठी परंपरा आहे. ही शिवापासून सुरू झालेली परंपरा आज मितीपर्यंत तुमच्या डोळ्यासमोर आहे आणि हे अनादिकालापर्यंत टिकणार आहे. तेव्हा गुरूंच्या सहवासाने, त्यांच्या सेवेनं तुम्ही जास्तीत जास्त गुरुस्वरूपी कसे व्हाल याचा विचार सतत करा. तुम्ही त्यांच्या विचारांचं अनुकरण केलं की गुरुस्वरूप यायला काही वेळ लागत नाही. तुम्ही अशी कोणी कल्पना करू नका की आपण गुरु केव्हा हो, हा विचार मात्र करू नका. पण त्या गुरूंची कृपा अशा पद्धतीनं होते की शिष्यांची निवड व्हायला लागते, शिष्यांना अनुभव यायला लागतात, शिष्यांना प्रचिती द्यायला लागतात. अहो, हे गुरुस्वरूप प्राप्त होण्याचंच लक्षण नाही का? आज जरी अजून कुणाला मी अनुग्रहित केलं नसलं तरी तुमच्याविषयी माझ्या मनात बरंच प्रेम आहे. हे प्रेम काय दर्शवतं? आता आम्ही लोक काय करतो, याचं आचरण कसं आहे, विचार कसा आहे, वागणूक कशी आहे, हे पाहून पाहूनच कृपा करतो. तेव्हा आज जे सर्व तुम्ही माझ्या डोळ्यासमोर बसलेले आहात त्यांनी आजपासून मला गुरुस्थानी मानायला हरकत नाही. मी आज ना उद्या तुम्हाला अनुग्रहित करून पुनीत निश्चित करीन, यात शंका नाही. फक्त तुम्ही तुमचा दृढभाव वाढवा, भक्ती वाढवा. ह्या गुरुभक्तीमध्ये काहीही करायचं नसतं, नुसता भाव असावा लागतो.
जे स्मरण मात्र संतुष्ट आहेत अशा प्रकारचे हे लोक असतात. स्मरणाने सुद्धा हे लोक संतुष्ट होतात. मग आता काय दिलं घेतलं तर काय होतील ते बघा तुम्ही. मात्र अधिक संतुष्ट व्हावं म्हणून जास्त काहीतरी करत बसू नका. पण एक लक्षात ठेवा तुम्ही की गुरुभक्तीची परंपरा अजिबात सोडू नका. हा थोडा भक्तीचा भाव आहे. तुमच्या अंतःकरणात जर हे गुरु तुम्हाला शिवस्वरूप वाटत असतील तर ह्या पद्धतीनंच वंदन करा. त्या पद्धतीतच तुम्ही आचरण करा, म्हणजे तुम्हाला हे प्राप्त होईल. हे सहज प्राप्त होण्यासारख्या गोष्टी असतात. परमेश्वराचं सुद्धा एक वैशिष्ट्य आहे, तो व्यक्त स्वरूपात असतो तेव्हा लवकर संतुष्ट होतो, आणि जेव्हा अव्यक्त स्वरूपात असतो तेव्हा जास्तीत जास्त त्रास देऊन संतुष्ट होतो. पहा, अनेक परीक्षा पाहतो, काय काय आता तुम्हा लोकांना सर्व माहीत आहेच. तर ही मोठी परंपरा आहे आणि या परंपरेशी आपण अगदी टिकून राहिलं पाहिजे. त्यांच्याबद्दल भाव व्यक्त केला पाहिजे, श्रद्धा व्यक्त केली पाहिजे. त्यात मात्र ढोंग काही असू नये, अंधानुकरण असू नये. आपण जी भक्ती करतो ती आपल्यासाठी करतो हे मात्र सर्वांनी लक्षात ठेवा. मी असं करतो, मी तसं करतो असं त्याचं उच्चारण सुद्धा करू नका. याचा परिणाम अधिक प्रमाणात दिसून येईल. आपण जे कार्य हाती घेतलं आहे त्या कार्याचं मूळ जर लक्षात घेतलं तर की लोकांना सुबुद्धी व्हावी, लोकांना त्याचं ज्ञान व्हावं, या संगतीत आल्यावर त्यांच्या मनाला शांती लाभावी. मंत्र हे जे आहेत ते जवळजवळ शस्त्र असल्यासारखे आहेत. उच्चारण होताच त्याच क्षणी माणसाला आनंद वाटायला लागतो आणि मंत्र ही शक्ती पण आहे आणि त्या मंत्राच्या द्वारेच शक्ती ही पुन्हा व्यक्त रूपाने दिसायला लागते. आपण जी वेदपठणाची परंपरा सुरू करीत आहोत त्याचं मूळ हेच लक्षण आहे. मंत्र उच्चारणाने काय काय होणार आहे, वेद उच्चारणाने काय काय होणार आहे हा विषय तुम्हा लोकांचा नाही. ज्यांनी हे स्थापन केलेले आहे, ज्यांच्यावर ही जबाबदारी आहे, त्यांना हे ज्ञान असल्याशिवाय हे पुढंच करणार नाहीत. पुष्कळ लोक काही वेळा सांगतात की विद्या कालबाह्य आहे, करून काय करायचं आहे. गुरूंच्या मार्गदर्शनाखाली किंवा गुरूंनी केलेले मार्गदर्शन हेच तुम्हाला हितावह होणार आहे. तुम्ही तुमच्या मंडळातर्फे जे कार्य करीत आहात ते अतिशय चांगलं आहे. तुमच्या ह्या एका विचाराने जे आज चार लोक एकत्र आलेले आहेत ह्याला आशीर्वादामुळे शक्ती येतेच, पण ही जी शक्ती आहे ती तुम्ही लोकांनी कायम टिकवली पाहिजे. एकदा शक्ती निर्माण झाली की ती साधारणपणे नाश पावत नाही, ती नाशाकडे कधीही जात नाही. तेव्हा तुम्ही सर्व लोकांनी एक गोष्ट लक्षात ठेवा की सत्संग मंडळे ही कार्यकर्त्यांचे आहेत. सत्संग हे सेवेकरी असले तरी अतिशय दृढ भावनेनं, शुद्ध भावनेनं हे कार्य करावं, म्हणजे माझे बोल तुमच्या अनुभवाला येतील. आम्ही सातत्याने लोकांना शिकवत असतो, तरी तुम्हा लोकांना अजून त्याचे ज्ञान झालेलं नाही. तुमचं शिक्षण झालेलं असेल, तुम्हाला समजतही असेल, पण ज्ञान होणं हे शिक्षणाच्या पलीकडे असते. शिक्षण हे त्या मानाने कमीच असतं. तेव्हा तुम्ही लोकांनी तुमच्या नशिबाने गुरुसहवास लाभलेला आहे आणि लाभत आहे, तर त्याचा पूर्णपणे फायदा घ्या. ही अशा पद्धतीची व्यक्ती असते. मीच आहे असं नव्हे, अनेक असू शकतात, पण त्यांनी मनात आणलं तर ते वाटेल ते करू शकतात आणि कृपा करायची मनात आणलं तर तेही करू शकतात. आनंद द्यायचा ठरवला तर तेही देऊ शकतात. आता जवळजवळ 3 दिवस माझा मुक्काम इथंच असणार आहे, पण कोणाला दुःख झाले आहे त्यांनी उभं राहून सांगावं की 3 दिवस अतिशय दुःखी आहोत आम्ही. येईल त्याच्याकडे पाहून हसतो आणि येईल त्याच्याशी बोलतो, येईल त्याला आशीर्वाद देतो. आनंदाचे डोह असतात हे सगळे, आणि हे काय आम्ही निर्माण करत नाही. आम्ही फक्त नाममात्र समोर असतो. हे सगळं ईश्वरच करत असतो. ह्याच्या मुळाशी जर आपण गेलो तर असं लक्षात येईल की सर्व ईश्वर शक्तीनं चाललेलं आहे. आजकालच्या काळामध्ये बरेच लोक ह्या ईश्वरासंबंधी बोलत असतात. केवळ अज्ञान. अज्ञानाने मनुष्य काहीही बोलू शकतो.
अहो, वेडंवाकडं कोणालाही बोलता येईल, पण चार शब्द बोलायचं ठरवलं तर कोणालाही शक्य नाही.
मी द्वारकेच्या संदेशामध्ये हे सांगितलेलं आहेच की तुम्ही ह्याच्या भजनी लागा, ढोंग कुठेही करू नका, अवास्तव कल्पना कुठेही करू नका, पण तुम्हाला त्यातून जे चांगलं घेता येईल ते अवश्य घ्या आणि त्या गुरुचरणाजवळ अगदी स्थिर राहा.
जसं आपण नावेतून चाललो आणि लवकर पोहोचावं अशी इच्छा व्यक्त केली आणि पाण्यात उडी टाकली तर काय होईल?
तर नाव ज्या गतीनं जाईल त्या गतीनंच आपण गेलं पाहिजे. आपण जास्त घाई करायची नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.